उतारा वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. नियमांचे पालन केले तर शिस्त येते. तसाच व्यवस्थितपणा हा देखील एक महत्त्वाचा गुण आहे. तो गुण लहानपणापासूनच अंगी बाळगायला शिका. हा गुण आत्मसात केलात तर तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. रोजच्या व्यवहारात तर व्यवस्थितपणा अतिशय उपयोगी पडतो. ऑफिसमध्ये जशी व्यवस्थितपणाची गरज असते तशीच वैयक्तिक जीवनातही असते. कामात गोंधळ झाला की डोक्यात गोंधळ व्हायला वेळ लागत नाही. आत्ताच्या तुमच्या शालेय जीवनात तुम्हीच करण्याजोगी काही कामे असतात. उदाहरणार्थ वह्या पुस्तके जागच्या जागी ठेवणे, दप्तर वेळेवर भरणे, डबा धुवायला टाकणे इत्यादी कामात जर तुम्ही व्यवस्थितपणा आणलात तर कधीच तुमचा गोंधळ होणार नाही. या कामात आईबाबांवर विसंबून राहू नका. एकदा परावलंबनाची सवय लागली की परत तुम्ही कधीच स्वावलंबी होणार नाही. आता या उतार्यावरून पुढील प्रश्नांची तुम्ही उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, तुमचे व्यक्तिमत्व केव्हा प्रभावी ठरेल? प्रश्न दुसरा, कामात गोंधळ केव्हा होतो? प्रश्न तिसरा, परावलंबनाची सवय कशी लागते? प्रश्न चौथा, स्वावलंबी होण्यासाठी काय करावे? प्रश्न पाचवा, समानार्थी शब्द उतार्यातून शोधून लिहा. शब्द आहे आयुष्य. पुढील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द उतार्यातून शोधून लिहा. शब्द आहे अव्यवस्थितपणा. आणि प्रश्न सातवा, उतार्याला योग्य असे शीर्षक द्या. प्रश्न पहिला, तुमचे व्यक्तिमत्व केव्हा प्रभावी ठरेल? उत्तर आहे, व्यवस्थितपणा हा महत्त्वाचा गुण लहानपणापासूनच आत्मसात केला तर आपले व्यक्तिमत्व प्रभावी ठरेल. प्रश्न दुसरा, कामात गोंधळ केव्हा होतो? उत्तर आहे, कामातील अव्यवस्थितपणामुळे गोंधळ होतो. प्रश्न तिसरा, परावलंबनाची सवय कशी लागते? उत्तर आहे, इतरांवर अवलंबून राहिलो की परावलंबनाची सवय लागते. प्रश्न चौथा, स्वावलंबी होण्यासाठी काय करावे? उत्तर आहे, स्वावलंबी होण्यासाठी स्वतःची कामे स्वतःच व वेळेवर पूर्ण करावीत. समानार्थी शब्द, आयुष्यासाठी समानार्थी शब्द आहे जीवन. अव्यवस्थितपणा याच्यासाठी विरुद्धार्थी शब्द आला आहे व्यवस्थितपणा. उताराला योग्य शीर्षक द्यायचे झाले तर स्वावलंबी व्हा हे देता येईल.